नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत निशा आकाश चव्हाण हे कुटुंब आहे, या ताई आहेत. यांना लग्नाच्या पाच वर्षानंतर त्यांना जुळे अपत्य दोन मुली झालेल्या आहेत. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते प्राप्तीपंचा कसा झाला, चला तर आपण त्यांची चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, सर्वात प्रथम तुमचं अभिनंदन. <laughs> तुम्ही बाबा झाले, तुमच्या घरात लक्ष्मी आलेली आहे, दोन लक्ष्मी आलेले.
धन्यवाद.
अं, तुम्हाला कसं वाटतं, पाच वर्षांनी तुम्ही बाबा झाले, कसं वाटतं तुम्हाला?
चांगला वाटतंय. आम्ही भरपूर लोक दवाखान्यात जाऊन आलो आणि आम्हाला गावातले एक आमचे घरचेच माणसं समजून त्यांना इथं ब- फरक पडला होता.
त्यांनी सांगितलं, नातेवाईकांनी सांगितलं.
तो आम्ही नातेवाईकांनी सांगितलं, आम्ही योगेश सरांना भेटलो, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं आणि आम्हाला पहिल्याच प्रयत्नामध्ये फरक पडला.
हम्म. कसं वाटतं तुम्हाला? खूप आनंद आहे आता,
खूप आनंद वाटतो. आम्ही आणि मी आणि आमच्या घरात लक्ष्मी आली आणि मी आणि माझी बायको, मी आणि मम्मी हॉस्पिटलचे सर्व स्टाफ आणि योगेश शिंदे सर यांचा आभार व्यक्त करतो.
लक्ष्मी घरात आली. बरोबर. अं, ताई तुम्हाला कसं वाटतंय, पाच वर्षांनी तुम्ही आई झालात, दोन लक्ष्म्या तुमच्या घरात आलेले आहेत.
चांगलं.
आणि त्या आधीच दिवस कसे होते ज्यावेळेस तुम्ही आई नव्हतात,
खूप घरात असं
दुःखी वाटतंय, सुन सुन वाटतंय, आणि आज कसं तुमचा आनंद आहे घरामध्ये, सर्व
आज सगळे शाळेत.
खुश आहेत, तुमची वाट बघत आहेत, है ना, नवीन पाहुण्यांची वाट बघत घरात बघत आहेत सर्व स्वागतासाठी, खूप समाधानी आहेत.
हो.
आणि तुम्हाला इथली माहिती नातेवाईकांकडून भेटली होती, इथल्या सरांची ट्रीटमेंट कशी वाटली, पूर्ण स्टाफ चांगला वाटला?
नातेवाईक. हा, ओके, एकदम ओके. पूर्ण स्टाफ चांगलं हे केलं त्यांना.
शेवटी सरांचे, अं, आभार.
शिंदे सरांचं स्टेटमेंट बरं बरं म्हणजे बरं आहे, शंभर टक्के बरं आहे.
सांग.
पूर्ण स्टाफ पण बरं ट्रीटमेंट दिलं त्यांना, टायमावर मेडिसिन, कधी सलाईन लावणं, ते यांच्यासाठी मी शिंदे सरांचे आभार आहे.
ठीक आहे. अं, शेवटी मित्रांनो, मी अँड मम्मी परिवाराच्या त्या कुटुंबाला खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांच्या आभार. धन्यवाद.
धन्यवाद.